नमस्कार सर्वांना, PAT 3 चाचणी संदर्भात आज आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा मित्रांनो, Online Guide तुमचं सर्वांचं स्वागत. बघा, व्हिडिओला पूर्ण बघत चला मित्रांनो, तरच तुम्हाला त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती होते. बघा, आता PAT 3ची चाचणी होणार आहे पायाभूत चाचणीची, तर त्याचं वेळापत्रक आहे. बघा, वार्षिक परीक्षा संकलित चाचणी 2 व नियतकालिक मूल्यमापन. बरं, याच्याबद्दल आपण माहिती सांगणार नाही, माहिती आपण दुसरी सांगणार आहे. मार्गदर्शिका वगैरे ते कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या आणि कशा पद्धतीने बघायच्या ते आपण बघणार आहोत. पण इथे आता आलोच आहे तर वेळापत्रक बघा. इयत्ता पहिलेचा पेपर कधी सुरू होणार आहे तर 23 तारखेला, 23, 24, 25 3 दिवस. दुसरी पण 23, 24, 25 3 दिवस. तिसरी आणि चौथी बघा 22 पासून सुरू होणार आहे तर 25 पर्यंत. पाचवीचे पेपर बघा 9 तारखेपासून सुरू होणार आहे मित्रांनो. पाचवीचे पेपर 9 तारखेपासूनच सुरू होतील. ठीक आहे. सहावीचे पेपर 19 तारखेपासून, सहावी आणि सातवीचे. तर अशा पद्धतीने हे वेळापत्रक आहे इयत्ता पहिली ते सातवीचं. तर बघा, या ठिकाणी SCERT राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी मार्गदर्शिका, उत्तर सूची आणि विद्यार्थी चाचणीबद्दल इथे सूचना टाकलेली आहे, ती आपण बघूया. बघा, पहिले आपण मार्गदर्शिकेबद्दल बघूया. बघा, STARS अंतर्गत PAT 3 संकलित चाचणी एप्रिल 2025 साठीच्या इयत्ता निहाय व विषय निहाय, माध्यम निहाय शिक्षक मार्गदर्शिका डाउनलोड करण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा. तर इथे लिंकवर क्लिक केलं बघा मित्रांनो, इथे खूप सारे आहेत. ठीक आहे, लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर एक ईमेल IDला क्लिक करा. एक ईमेल IDला क्लिक केल्याच्या नंतर मग ते ओपन होणार, ड्राईव्हमध्ये ते ओपन होत असते. तर इथे बघा, टीचर इन्स्ट्रक्शन मॅथ आणि टीचर इन्स्ट्रक्शन भाषा. तर इथे भाषेचं बघूया आपण, याला क्लिक करून बघा. आता भाषेमध्ये सगळ्या भाषा या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मराठी भाषा, मराठी लँग्वेज, इथे English first language, English third language. ठीक आहे, इथे इंग्लिश लँग्वेज टीचर इन्स्ट्रक्शन. आता इंग्लिशमध्ये बघा तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी अशा सूचना आहेत. इथे क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सूचना दिसतील. तर या सूचना तुम्हाला लेखी चाचणी घेण्यासाठी सूचना वगैरे आहेत. एक एक प्रश्न त्यांना वाचून दाखवायचा, काय करायचं आहे हे समजून सांगावं व तो प्रश्न सोडवायला सांगावा. याप्रमाणे एक एक प्रश्न पूर्ण करत चाचणी सोडून घ्यायची आहे. इथे तोंडी चाचणीसाठी काही सूचना दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. बरं, याला डाउनलोड करून तुम्हाला प्रिंट मारायची असेल तर इथे वर 3 टिंबाला जायचं. 3 टिंबाला जाऊन या ठिकाणी डाउनलोडचं बटन आहे बघा, या डाउनलोडच्या बटनाला क्लिक केलं की ही फाईल डाउनलोड होऊन जाते. ठीक आहे, डाउनलोड झाल्याच्या नंतर मग ती ओपन सुद्धा होते. WPS मधून वगैरे जर तुम्हाला ओपन करायची असेल तर तशी ओपन सुद्धा होते. ठीक आहे, नंतर बॅक या. बॅक आल्यावर दुसऱ्या इयत्तेचं चौथी मराठी, पाचवी मराठी, सहावी मराठी, सातवी मराठी जे तुम्हाला हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर बॅक या. त्याच्यानंतर इंग्लिश थर्ड लँग्वेज, जर सेकंड लँग्वेज तर इथे नाहीच आहे, इंग्लिश थर्ड लँग्वेज म्हणून दिलेली आहे, फर्स्ट लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज. तर इथे इंग्लिश थर्ड लँग्वेजला क्लिक करा.
बघा इंग्लिश थर्ड लँग्वेज मध्ये इथं आपण आलेलो आहे, तर ते इयत्तानुसार आहे. बघा इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी. ठीक आहे, तर नववी पर्यंत या मार्गदर्शक सूचना शिक्षकांसाठी आहे. ठीक आहे, इंग्रजी तृतीय भाषा, इथे बघा instruction for taking practical oral test, त्याच्यानंतर instruction for taking and correcting the written test. ठीक आहे, तर त्यानुसार हे सगळ्या सूचना आहेत. तुम्ही यावर तीन टिंबला जायचं मित्रांनो आणि यांना डाउनलोड करून घ्यायचं. ठीक आहे, इथे खाली मेसेज येतो डाउनलोडेड वन फाईल. ठीक आहे, आता हे झालं तुमचं भाषेचं, हे हिंदी, इंग्लिश. त्याच्यानंतर बॅक या, बॅक आल्यावर इथे बघा टीचर इन्स्ट्रक्शन मॅथ, याला क्लिक करा. टीचर इन्स्ट्रक्शन मॅथ मध्ये गेल्याच्या नंतर इथे Bangla medium, English medium, Gujarati medium, Hindi medium. आता तुमचं सेमी इंग्लिश असेल तर तुम्ही मॅथ इंग्लिश मीडियमला जायचं आणि त्याच्यामध्ये इयत्तानुसार तुम्ही हे डाउनलोड करू शकता. बघा गणित इंग्रजी माध्यम म्हणजे सेमी इंग्लिशचं असेल तर, आणि जर ऑलरेडी इंग्रजी माध्यम असेल तर मग काही विषय नाही. त्याच्यानंतर बघा मॅथ मराठी माध्यम, मॅथ तेलुगू, तमिळ, हिंदी आणि मराठी. मराठीमध्ये गेलात, इथे इयत्तानुसार 9वी पर्यंत आहे. इथे क्लिक करा, क्लिक करून ते ओपन करा. ओपन केल्यावर या ठिकाणी या सूचना तुम्ही हे करू शकता आणि नंतर तीन टिंबला जाऊन डाउनलोड सुद्धा करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे डाउनलोड ड्राईव्हच्या फाईल अशा पद्धतीने डाउनलोड करायचे असतात. आपल्या इतर व्हिडिओमध्ये सुद्धा जे माझे इतर फाईली वगैरे असतात त्या सुद्धा अशाच प्रकारे तुम्हाला पाठवलेल्या असतात, त्या सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही डाउनलोड करायच्या असतात. ओके, त्याच्यानंतर आहे बघा मित्रांनो की उत्तर सूची. बघा त्यांनी टीप दिली की बाबा उत्तर सूची जर तुम्हाला हवी असेल तर ज्या दिवशी ज्या विषयाची चाचणी असेल ना त्या दिवशी सायंकाळी 5 वाजता खालील लिंकवर उपलब्ध असेल. तर ह्या लिंक आहेत, ही लिंक सगळ्या लिंक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देऊन टाकेन. याला क्लिक करा. याला क्लिक केल्याच्या नंतर ड्राईव्ह मधून जा. बघा इथे रिक्वेस्ट ऍक्सेस, सध्या ते ऍक्सेस दिलेले नाही त्यांनी, त्यांनी अपलोड केलेले आहेत पण त्यांना एनिवन विथ the link केलेलं नसल्यामुळे तुम्हाला ते इथे दिसणार नाही. ठीक आहे, ह्या कधी दिसणार आहेत तर ज्या दिवशी पेपर होईल तो त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे पेपर झाल्याच्या नंतर तुम्हाला ते दिसणार. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा विषय निहाय चाचणी पत्रिका. वेळापत्रकाप्रमाणे चाचणी झाल्यानंतर त्या त्या दिवशी असणाऱ्या विषयाच्या नियोजनानुसार खालील लिंकवर उपलब्ध होतील. या सुद्धा तुम्हाला कधी भेटणार आहे, ते चाचणी झाल्यानंतर त्या त्या दिवशी तुम्हाला ती चाचणी भेटून जाईल. तिथे क्लिक करून तुम्ही नंतर ती क्लिक करायची, तिथे ईमेल ID द्यायचा, ओके म्हणायचं, इथे रिक्वेस्ट ऍक्सेस येणार. सध्या त्यांनी परमिशन दिली का नाही, ते बरोबर त्या त्या वेळेनुसार ती ती परमिशन देणार आहे आणि त्या त्या वेळेनुसार मी तुम्हाला सगळे अपडेट मित्रांनो कळवत राहील. फक्त त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं. जर सबस्क्राईब करून ठेवलं तर तुमचं त्याच्यामध्ये बेनिफिट होईल. ठीक आहे मित्रांनो, चला मग तर अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं करा. ह्या सगळ्या लिंक मी व्हिडिओमध्ये देऊन देतो. चला मग भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय, टेक केअर.